मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आणि छबी या दोघीही किचनमध्ये असतात. तेव्हा आता छबी काम करत असताना पिंकी म्हणते, तुम्हाला एक सांगू का छबीताई? अहो, मला आता पाटील साहेबांचा कॉल आला होता. त्यांनी सांगितलं की धनींचा अपघात झाला नाही तर अपघात घडवून आणलाय. आता हे ऐकताच छबीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, काय म्हणालीस पिंकी? मग आता त्यावेळी पिंकी म्हणते, हो असंच घडलंय. त्यावेळी आता छबी घाबरलेली असताना पिंकी म्हणते, काळजी करू नका तुम्ही, काहीही करू देत, आपल्या धनींचं कुणी काहीही वाकडं करू शकणार नाही आणि मी धनींना शोधून काढणारच. त्यावेळी छबीच्या जीवात जीव येतो. तेवढ्यातच सुशीला आता तेथे येते. ती अगदी नटून थटून आलेली असते, पण तिचं डोकं जड झालेलं असतं, म्हणून ती छबीला म्हणते, अगं छबे, अगं नुसतं तोंड चाललंय, कामं करा की पटपट, मला चहा कर पटकन. एक तर आज सकाळी ठरवलं होतं की लवकर उठायचं म्हणून, पण नेमका उशीर झाला, असं म्हणून सुशीला बडबड करत असते. तेवढ्यातच तिथे आता बापूसाहेब येतात. चित्रा देखील त्यांच्या पाठोपाठ येते. मग आता बापूसाहेब सुशीलाकडे पाहत म्हणतात, काय मग सुशीला देवी आज तयार होऊन वगैरे? मग आता सुशीला लाजते आणि म्हणते, हो आज प्रचाराचा पहिला दिवस आहे ना, म्हटलं होतं लवकर उठेन, पण हे डोकं एवढं भनभनतंय ना की विचारू नको. मग आता बापूसाहेब देखील म्हणतात, हो ना, माझंही डोकं एवढं जड पडलं होतं, असं वाटतंय की डोकं फुटून बाहेर येतं की काय. त्यावेळी आता पिंकी दोघांकडे पाहत असते, कारण तिला माहीत असतं की या सायलंट अण्णानेच काहीतरी त्यांना केलंय. त्यानंतर आता सुशीला म्हणते, काय मग साहेब, जगातील आठवं आश्चर्य म्हणायचं का? मग आता बापूसाहेब विचारतात, काय झालं? तेव्हा युवराज सकाळी सकाळी तुमच्याबरोबर हा चमत्कार कसा घडला? मग आता बापूसाहेब म्हणतात, कसं आहे ना ते सुशीला देवी, युवराजांचं माझ्यावर प्रेम नसलं ना तरीही तुमच्यावर विशेष प्रेम आहे त्यांचं. त्यामुळे सकाळी सकाळी आमच्याकडे ते प्रस्ताव घेऊन आले होते की आजपासून सरपंचीनबाई तुमचा प्रचार करणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे पिंकीला धक्का बसतो. तर सुशीला पिंकीकडे पाहतच राहते. मग आता पिंकी हळूच छबीला म्हणते की हे तर आपल्या पथ्यावरच पडलंय छबीताई चांगलं, पण तुम्हीसुद्धा आता याला फुल सपोर्ट करा. त्यावेळी छबी म्हणते, अगं पण. पिंकी म्हणते, मी म्हणतीये ना, करा सपोर्ट चला. त्यावेळी छबी म्हणते, हो पिंकी, मलाही असं वाटतं आईच्या प्रचारासाठी तू मैदानात उतरावं. मग आता पिंकी म्हणते, धनी म्हटलेत ना मग मी काहीही करायला तयार आहे, असं म्हणून आता ती अण्णाला म्हणते की धनी, तुमची बात मी कधी टाळू शकते का? एकही गोष्ट आजपर्यंत टाळली आहे का? युवराज म्हणतो, तुम्ही आहातच तशा. मग आता असं म्हणून तो पिंकीचं कौतुक करतो, पण पिंकीच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू असतं. तर दुसरीकडे आता युवराज म्हणतो, ए उठा रे, कारण इथे सकाळ झाली आहे, मला फ्रेश व्हायला बाहेर जायचं आहे. तेव्हा त्यातीलच एक गुंड उठतो आणि म्हणतो, ए बाकीच्यांनी उठा आणि याला बाहेर घेऊन जा, जर काही हालचाल याने केली तर मलीचा जीव धोक्यात आहे तिकडे असं समजायचं. युवराजने आता देवघराजवळ तेथे मोबाईल पाहिलेला असतो. मोबाईलकडे त्याचं बरोबर लक्ष असतं. त्यानंतर ज्या दोन गुंडांनी युवराजला जोरात पकडलेलं असतं त्या गुंडांना आता युवराज हा बाजूला करतो, जोरात धक्के देतो, पटकन तो मोबाईल घेतो, दार उघडून बाहेर जातो. तेव्हा ते गुंड आतून दरवाजा ओढण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता युवराज कशीबशी कडी लावतो. आम्मा तितक्यात तेथे येते आणि म्हणते, या घराला कुलूप लावा. युवराज खूपच खुश होतो आणि आम्माकडून कुलूप घेत लगेच त्या दाराला कडी लावून टाकतो आणि म्हणतो की आम्मा, खरंच तुझे उपकार खूप आहेत. त्यावेळी आम्माचा तो आशीर्वाद देखील घेतो. आम्मा म्हणते, काळजी करू नका, या गावच्या लोकांच्या मदतीने मी या गुंडांना चांगलीच आता चोप देते. तेव्हा ठीक आहे असं म्हणून आता युवराज जायला निघतो. त्यावेळी आता जाऊन अगोदर तुमच्या कारभारणीला भेटा आणि माझ्या मलीचं रक्षण करा असं आम्मा म्हणते आणि हसतच युवराजकडे पाहते. युवराज काठी टेकवत टेकवत आता निघालेला असतो. दुसरीकडे आता सुशीलाचे सर्व कार्यकर्ते तेथे जमलेले असतात. आता कारण सुशीलाची प्रचारसभा सुरू होणार असते. मग आता प्रचारासाठी सर्वजण जात असताना पहिल्यांदा बापूसाहेब म्हणतात, देवासमोर नारळ वाढवायचा आणि अगोदर पूजा करून घ्यायची, कारण आत्ता पहिल्यांदाच आपण प्रचारसभेला सुरुवात करतोय. तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. तर सुशीला देवींचा विजय असो अशा घोषणाबाजी करतच आता सर्वजण खूपच खुश असतात. पिंकी मात्र सुशीलाकडे पाहतच असते आणि सुशीलाच्या आनंदात देखील ती सहभागी होण्याचा निर्णय घेते. काही वेळानंतर आता पंचसाहेब हे तेथे येतात आणि म्हणतात की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. त्यावेळी बापूसाहेबांचा गैरसमज होतो की मलाच भेटायचं आहे. सुशीला देवींना सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या प्रचारसभेत सहभागी होण्यासाठी तुम्ही आता येणार आहात, बरं झालं, मी तुमचे किती आभार मानू कळतच नाही असं आता जेव्हा बापूसाहेब म्हणतात तेव्हा मात्र सर्व पंच म्हणतात की तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही सुशीला देवींच्या प्रचारसभेसाठी इथे आलोच नाही आहे, आम्ही आलोय ते खरं म्हणजे पिंकी धोंडे पाटील म्हणजे सरपंचीनबाई यांना आमदारकीसाठी उभं करण्याची आमची विनंती आहे. तेव्हा असं म्हटल्याबरोबरच पिंकीला खूप मोठा धक्का बसतो, तिला काय करावं हे सुचत नाही. दुसरीकडे आता युवराज हा काठी टेकवत टेकवत एका ठिकाणी आलेला असतो आणि मग तो म्हणतो इथे रेंज आली आहे असं म्हणून तो पिंकीला फोन करतो. परंतु इकडे पिंकीचा फोन हा सायलंट असतो आणि ती स्वतः देखील सायलंट असते, कारण आता मी आमदारकीच्या निवडणुकीला कशी उभी राहू, माझ्यासमोर एवढा मोठा दुःखाचा प्रसंग आहे हेच पिंकी आता विचार करत असते.
आणि तिचं फोनकडे लक्षसुद्धा जात नाही. दुसरीकडे युवराज मात्र खूपच नाराज होतो. काय करावं त्याला सुचत नाही. ते सर्व पंच आणि कार्यकर्ते म्हणत असतात, प्लीज सरपंचीनबाई, तुम्ही आमदारकीच्या निवडणुकीला उभे राहा. आता पिंकीचा काय निर्णय आहे हे ऐकण्यासाठी सगळेजण उत्सुक असतात. खरं बापूसाहेब, धनंजय, सायलंटांना आणि त्याचबरोबर सुशीलाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. पिंकी मात्र तोंडातून एक शब्द देखील काढत नसते. काही वेळानंतर आता पिंकी म्हणते, हे पहा, मला माझा संसार, घर यामध्येच वेळ घालवायचा आहे. आता राजकारणामध्ये जास्त पडायचं नाही. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे जे पिंकीचे विरोधक असतात त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण आता जे पिंकीच्या बाजूने उभे असतात ते म्हणतात की नाही, आम्हाला तुमची खूप गरज आहे, तुम्ही निवडणुकीला उभं राहायलाच हवं. त्यावेळी पिंकी आता नाहीच म्हणते. तर आता दुसरीकडे युवराज म्हणतो, आत्ताच या बॅटरीला लो व्हायचं होतं का? माझ्या कारभारणीला मला कॉल करायचा होता, असं म्हणून तो खूपच नाराज होतो. इकडे आता पिंकीला सर्वजण फोर्स करतायत ते पाहून सुशीलाच म्हणते की तुम्हाला कळत नाही का रे, एकदा सांगितलंय ना तिने तिला सतीच्या संसाराकडे लक्ष द्यायचं आहे, तरीही तुम्ही तिला फोर्स का कर? तर आता बापूसाहेब म्हणतात, सरपंचीन बाईच्या भावना तुम्ही समजून घ्या, त्यांना घराकडे लक्ष द्यायचं आहे, असं म्हणून ते आता सर्वांना रिक्वेस्ट करतात. परंतु पंच आणि गावकरी ऐकायला तयारच नसतात. तर बापूसाहेबांचीच कोंडी होते. त्यावेळी बापूसाहेब आणि सुशीला एकत्रच आता खूप जोरात ओरडतात. सायलंटांना रागातच म्हणतो, अरे तुम्हाला कळत नाही का आम्ही काय सांगितलंय? नाही त्यांना उभं राहायचं, निघा अगोदर इथून. तेव्हा पंच आता खूपच नाराज होतात. तेव्हा ते म्हणतात, सरपंचीनबाई आम्ही आता इथून जातोय, परंतु तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. तेव्हा आता पिंकी जोरातच सायलंट अण्णाला म्हणते की धनी, अहो तुम्हाला काही कळतं की नाही, तुम्ही कसं बोलताय त्यांच्याबरोबर? तर सगळेजण आता तेथून जातात. त्यावेळी आता सायलंट अण्णा म्हणतो की खूप उशीर झाला आहे कारभारीणबाई, तुम्ही अगोदर आईसाहेबांबरोबर प्रचार सभेसाठी जा. इकडे युवराज हा आडगावकडे येत असतो, परंतु तो म्हणतो की मला आता कारभारणीनबाईला फोन करायचा आहे, परंतु करू तरी कसा, कारण बॅटरीसुद्धा डिस्चार्ज झाली आहे, पण आता मला डायरेक्ट आडगावातच जायला हवं, असा तो आता विचार करतो. इकडे आता सायलंटांना तेथेच थांबतो, तो सुद्धा प्रचारासाठी चाललेला असतो. बापूसाहेब म्हणतात, तू इकडे ये जरा पार्टी ऑफिसमध्ये. म्हणून प्रचार सभेसाठी आता सायलंट अण्णाला जाऊ न देता बापूसाहेब पार्टी ऑफिसमध्ये घेऊन जातात. युवराज आता चाललेला असतो उन्हातानामध्ये, पण आता त्याला एकही गाडी मिळत नसते. तो भरपूर गाड्यांना हात करतो, परंतु रिक्षा थांबत नाही ना बाईकवाला ना ट्रकवाला, त्यामुळे तो आपला तसाच पुढे चाललेला असतो. तो म्हणतो, त्या हॉटेलपर्यंत जाण्यासाठी गाडी भेटली तर खूप बरं होईल, तेथे गेल्यावर माझ्या कारभारणीला कॉल तरी करता येईल. दुसरीकडे सुशीला ही प्रचार सभेसाठी गेलेली असते. सर्व बायकांना ती पर्सनली भेटते. तेव्हा ती म्हणते, मोबाईलचा टावर ही माझी निशाणी आहे. तुमच्या विकासासाठी मी इथे आपल्या आडगावामधून एका गटात उभी राहिली आहे अपक्ष म्हणून. तर आता तुम्ही एक काम करायचं, फक्त मोबाईलच्या टावरचं बटन दाबायचं. त्यावेळी आता ज्या बायका असतात त्या म्हणतात, सरपंचीनबाई आहे ना तुमच्याबरोबर, मग मत तुम्हालाच. आता सगळीकडे पिंकीचा उदो उदो होत असल्यामुळे सुशीला जरा नाराज होते, पण स्वतःच्या स्वार्थासाठी पिंकीला तिने घेतलेलं असतं. पिंकीच्या कुबड्या ती वापरत असते. आपल्यालाच फायदा होणार आहे हा विचार करत सुशीला आता पिंकीकडे पाहून हसते. दुसरीकडे सायलंट अण्णा म्हणतो, आता काय काम आहे? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, पिंकीला संपवायचंय म्हटल्यावर काम तर असणारच ना. आता एक गोष्ट तुम्ही करायची, ती म्हणजे आता पिंकीला मेसेज करायचा आणि तिला एका जंगलाच्या ठिकाणी बोलवायचं. म्हणजे कसं पिंकी तेथे येईल. आता युवराजचा मेसेज गेल्यानंतर ती नक्कीच येईल. त्यावेळी आता युवराजचा मोबाईल तर मी सांगितलंय हरवलाय, मग काय करायचं असं सायलंट अण्णा विचारतो. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, त्याची काळजी करू नको, नंबर पुन्हा तो आपल्याला, असं म्हणून बापूसाहेब लगेच धनंजयकडून मोबाईल घेतात आणि सायलंट अण्णाकडे देतात. तर दुसरीकडे आवाज कोणाचा? सुशीला देवींचा. अशा घोषणाबाजी करत आता सर्व कार्यकर्ते सुशीलाच्या पाठीमागे असतात. सुशीलाला ते पाहून खूप भारी वाटत असतं. आता तेथे असणाऱ्या बायका अगोदर पिंकीलाच सगळ्याजणी विचारत असतात की तुम्ही कशा आहात सरपंचीनबाई. पिंकी आता जरा उदास होते, कारण सुशीलाला कोणीच विचारत नसतं. खरं तर पिंकीमुळे सुशीलाचं थोडं पारडं जड झालेलं असतं, पण आता सुशीला तो विषय टाळत, ही निशाणी आहे मोबाईलचं टावर असं म्हणून ती पुढे पुढे आता जात असते आणि पिंकीबरोबर बायकांना बोलूनसुद्धा देत नाही. तर पिंकी आता मागे राहिलेली असते. तेवढ्यातच तिला मेसेज येतो. तो मेसेज असतो युवराजच्या मोबाईलवरून. ते ही खूपच खुश होते आणि म्हणते, धनींचा मेसेज कसा आला, पण धनींचा मोबाईल तर हरवला होता. हा भाडोत्री माणूस मोबाईलवरून म्हणजे दुसरं सिम घेऊन तो मेसेज करू शकतो, परंतु धनी खरंच आले असती तर पिंकीच्या मनाचाच आता गोंधळ उडालेला असतो. काय करावं तिला सुचत नाही. मग आता पिंकी म्हणते, खात्री तर करून घ्यायला हवी, असं म्हणून ती तिकडून जाते. तर दुसरीकडे पिंकी आता जंगलात येऊन उभी असते. त्याचवेळी आता सायलंट अण्णा तेथे येतो. त्याच्या हातावर असणारं बँडेज तो आता काढतो, जेणेकरून पिंकीला समजावं की तो युवराजच आहे म्हणून. तो आता लगेच पुढे येतो. पिंकी आता त्याच्याकडे पाहतच राहते. पिंकी म्हणते, याच्या हाताला बँडेज नाही म्हटल्यावर हे धनी असतील. तो पिंकीला नकळायच्या आतच जवळ घेतो आणि म्हणतो, कारभारीण किती दिवसातून आपली भेट झाली, आपण शेवटी भेटलोच. पण आता सायलेंट अण्णाच्या पाठीला जो वन असतो तो पिंकीबरोबर ओळखते, कारण तिचा हात जेव्हा त्याच्या पाठीला लागतो तेव्हा ती म्हणते, धनींच्या पाठीवर तर असं काही नाही आहे. पिंकी पटकन बाजूला होत विचारते, तू कोण आहेस रे? सायलंट अण्णा म्हणतो की मी कोण आहे ओळख आता. पिंकीला समजतो तो सायलंट अण्णा आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तो सायलंटांना पिंकीला म्हणतो, पहिल्यांदाच वाघीण भिडली आहे, तिची शिकार करायला मला आवडेल. तेव्हा वाघिणीपेक्षाही मी भयंकर आहे असं पिंकी म्हणते. सायलंटांना जोरात तिला ढकलतो आणि पोटामध्ये तो चाकूने वार करतो. दुसरीकडे आता जो सायलंट अण्णा असतो तो त्याच्या साथीदारांना मारून टाकत म्हणतो, मी राक्षस आहे. तेवढ्यातच मली तेथे येते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.